आपण घरातील सर्व सदस्य मिळून एक घर बनलेले असते. घरातील सर्व सदस्य एकमेकांशी मिळून मिसळून राहतात. घरातील सर्वांना सर्वांबद्दल सर्व काही माहिती असते. सर्वांबद्दल प्रेम व आपुलकी असते. परंतु घर म्हटले की भांड्याला भांडे लागते. कधी कधी थोड्या थोड्या गोष्टींवरून खटके उडून त्याचे वादविवाद व भांडणात रूपांतर होते. एकमेकांची मते एकमेकांना पटत नाहीत. कधी कधी वाद विकोपाला जातात आणि एकमेकांना खूप वाईट साईट बोलले जाते, अपशब्द बोलले जातात. कधी कधी तर इतका प्रचंड राग आलेला असतो की आपल्याच व्यक्तींना संतापाच्या भरात आपण काहीही बोलून जातो. कधी कधी त्या संतापामागे, त्या बोलण्यामागे आपला काहीही वाईट हेतू नसतो. आपण आपल्या कामाच्या त्रासामुळे, आर्थिक परिस्थितीमुळे अगदी विटून जातो आणि आपला हाच त्रास, हेच दुःख संताप बनून आपल्या तोंडातून अपशब्दाद्वारे बाहेर पडते. आपण नकळतपणे कधी कधी खूप भयंकर बोलून जातो आणि आपल्याच कुटुंबातील व्यक्तींचे अहित व्हावे, वाईट व्हावे असे बोलत बसतो. आपण सहज म्हणून जातो, तुझं कधीच चांगलं होणार नाही, तुला कधीच सुख मिळणार नाही, तू असाच मरशील, तू अन्न अन्न करशील पण तुला अन्न मिळणार नाही, तुझे काम कधीच होणार नाही, तो नेहमी दुःखी आणि कष्टीच राहशील, पैसा पैसा नको करू, पैसा आज आहे तर उद्या नाही. एक ना अनेक कितीतरी प्रकारे आपण एकमेकांना उणे दुणे अपशब्द बोलत असतो. परंतु आपल्याला हे माहीत आहे का की आपले घर म्हणजे vastu. या वास्तूमध्ये vastu पुरुष निवास करीत असतो आणि दिवसातून एक वेळा तथास्तु म्हणत असतो. आपण जर नेमके त्याच वेळी घरातील एखादा सदस्याला काहीतरी वाईट साईट व अपशब्द बोलत असलो तर त्या गोष्टीला vastu पुरुष तथास्तु म्हणतो. सारखे सारखे घरात अपशब्द बोलले गेल्याने त्या सर्व बाबींची फळे म्हणजे आपणच बोललेल्या शब्दाचे वाईट परिणाम आपल्यासमोर येऊ लागतात. घरातील सदस्य आजारी पडायला लागतात, उत्पन्न कमी होते, आर्थिक समस्या निर्माण होतात, घरात दारिद्र्य प्रवेश करते, समाजात आपला मान सन्मान कमी होतो. कधी कधी घरांमध्ये वंशबुडीही होते, अपत्य होत नाहीत, मुला मुलींचे विवाह होत नाहीत, प्रत्येक कार्यात अडथळे येण्यास सुरुवात होते.
हळूहळू आपली परिस्थिती खूपच बिकट होऊन जाते. आपल्याला असे का होत आहे ते समजत नाही. आपण विचार करतो की असे हे चक्र उलटे कसे फिरले, सगळे व्यवस्थित होते, हे सर्व कसे काय बदलले? आपल्याला वाटते की आपल्यावर भगवंतांचा कोप झाला आहे किंवा कोणीतरी आपल्यावर करणी केली आहे, काळी जादू केली आहे, कोणाला तरी आपले चांगले झालेले सहन झाले नाही म्हणूनच असे होत आहे. परंतु या सर्वांचे मूळ कारण आपण स्वतः आहोत. आपले वाईट बोलणे आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. आपण स्वतः होऊन हे संकट स्वतःवर ओढवून घेतलेले असते. आपण जे मागतो, जे बोलतो तेच सर्व काही आपल्याला मिळत असते. आपल्या घरातील वास्तुपुरुष प्रसन्न मनाने आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तथास्तु म्हणत असते. परंतु त्यावेळी जर आपण अशुभ व वाईट बोलत असलो तर आपल्याला तीच फळे मिळतात. आपण जर घरात सर्वांशी चांगली वर्तणूक ठेवली, सर्वांना चांगलेच बोललो, आपले व इतरांचेही भले व्हावे ही इच्छा व्यक्त केली, तर तेच आणि तेच सांगितले तर आपल्याला सुख आणि समृद्धीच मिळेल. परंतु कळत नकळतपणे आपण ज्या काही चुका करतो, जी काही वाईट कर्मे करतो, त्याची वाईट फळे आपल्याला सहन करावी लागतात. म्हणून घरात नेहमी बोलताना चांगले व शुभच बोला, सकारात्मकच बोला, म्हणजे जे होईल ते चांगले, शुभ व सकारात्मकच होईल. वाईट बाबींचा, नकारात्मक नकारात्मक गोष्टींचा त्याग करा आणि जे चांगले शुभ असेल त्याचा स्वीकार करा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.